नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
तेलंगणाहून जळगावला जाताना बेपत्ता झालेलं दाम्पत्य गाडीसह विहिरीत. अपघाती मृत्यूचं गूढ अखेर उकललं. सीसीटीव्हीमुळे मोठी माहिती समोर. काही दिवसांपूर्वी तेलंगणातून जळगावला नातेवाईकांच्या इथं विवाह सोहळ्यासाठी स्वतःच्या कारने जाणारं पती पत्नी बेपत्ता झाल्याची घटना समोर आली होती. त्या घटनेच्या काही दिवसानंतरच त्या दोघांचे मृतदेह कारसह वडनेर भोलजी शिवारातील राष्ट्रीय महामार्गाच्या कडेला असलेल्या एका विहिरीत आढळून आले होते. या घटनेनं खळबळ उडालेली होती. ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्यानं यामागचं रहस्य उलगडलंय. घटनास्थळाच्या परिसरात असलेल्या एका सीसीटीव्ही फुटेजमध्ये विरुद्ध दिशेनं आलेल्या एका वाहनानं या दाम्पत्याच्या कारला कट मारल्यानंच अनियंत्रित झालेली कार विहिरीत पडून अपघात झाल्याचं समोर आल्यानंतर नांदुरा पोलिसांनी दहा डिसेंबरला अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला. जळगाव जिल्ह्यातील पद्मसिंह दामू पाटील हे तेलंगणा राज्यातील सीतापुरम येथील एका खाजगी सिमेंट कंपनीत कार्यरत आहे. ते व त्यांची पत्नी नम्रता हे त्यांच्या स्वतःच्या कार क्रमांक एम एच तेरा बी एन पंच्याऐंशी त्र्याऐंशी ना जळगाव खानदेश जिल्ह्यातील पाचोरा इथं लग्न सोहळ्याला जाण्यासाठी निघाले होते. त्यांचं शेवटचं मोबाईल लोकेशन बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव ते मलकापूर दरम्यान महामार्गावर असलेल्या वडनेर गावाजवळ आढळून आलं होतं. मात्र त्यानंतर हे दाम्पत्य रहस्यमयरित्या बेपत्ता झाल्याची तक्रार दाम्पत्याच्या नातेवाईकांनी नांदुरा पोलिसात दाखल केली. त्यानुसार पोलिसांचं पथक या दाम्पत्याच्या शोधासाठी रवाना झालं. असं असतानाच परिसरातील एका विहिरीत कार आढळून आली. अचानक बेपत्ता झालेल्या दाम्पत्याच्या घटनेमागं घातपाताचा संशय व्यक्त होत होता. मात्र वडनेर भोलजी नजीक राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहाच्या बाजूला एका विहिरीत पांढऱ्या रंगाची कार आढळून आली. ही कार पाटील दाम्पत्याची असण्याची शक्यता वर्तवली जात होती. पाटील दाम्पत्य तेलंगणाहून जळगावकडे जात असताना अचानक हे दाम्पत्य बेपत्ता झालं होतं. त्यानंतर पोलिसांनी गेल्या चोवीस तासापासून युद्ध पातळीवर शोध मोहीम राबवलेली होती. पोलिसांनी क्रेनच्या साह्यानं ती कार बाहेर काढली. आतमध्ये दोघांचे मृतदेह आढळल्यानं सर्वांना धक्का बसला. एका गाडीनं कट मारल्यानं हा भीषण अपघात झाला होता. त्यामुळे कार रस्त्यालगत असलेल्या विहिरीत कोसळली. नातेवाईकांनी घटनास्थळीच्या परिसरात असलेल्या हॉटेल विश्वगंगा येथील घटनेच्या दिवशीचे सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. वडनेरकडून मलकापूरकडे जात असताना त्यांच्या वाहनाच्या विरुद्ध दिशेने येणाऱ्या एका अज्ञात वाहन चालकानं कारला कट मारल्यामुळं अनियंत्रित होऊन कार रस्त्याला लागूनच असलेल्या विहिरीत जाऊन पडल्याचं स्पष्ट झालं. यामुळे पाटील पती पत्नी या दोघांच्या मृत्यूला अज्ञात वाहन चालक जबाबदार असल्यानं त्यांच्या विरुद्ध दहा डिसेंबर रोजी सायंकाळी गुन्हा दाखल करण्यात आला. मृत पद्मसिंह पाटील यांचे चुलत भाऊ संदीप रमेश पाटील, वय वर्ष पन्नास, राहणार वाघुळखेडा, तालुका पाचोरा यांनी नांदुरा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अज्ञात वाहन चालकाविरुद्ध कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे सात बी एन एस सह कलम एकशे एकोणीस, एकशे चौतीस अन्वये गुन्ह्याची नोंद केलेली आहे. या प्रकरणी तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय पवार करतात.